Daryapur बाजार समिती संचालकाने आपल्या पदाचा दुरुपयोग करत त्यांच्या मुलाला लाभ दिल्याचा आरोप करत येथील सामाजिक कार्यकर्ते भीमराव कुराडे यांनी Daryapur बाजार समितीसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. आज त्यांचा तिसरा दिवस होता. या संबंधात आज दुपारी सहाय्यक निबंधक व बाजार समितीचे सचिव यांनी उपोषण मंडपाला भेट देत त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती. मात्र भीमराव कुराडे हे उपोषणावर ठाम असून कारवाई होईपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा निर्धार त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितला होता. संध्याकाळी 6 वाजता भीमराव कुराडे यांना उपोषण मंडपातच चक्कर आल्याने ते खाली पडले. उपस्थित कार्यकर्त्यांनी त्यांना तातडीने Daryapur येथील खासगी रुग्णालयात दाखल केले होते. यावेळी त्यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. खासगी रुग्णालयाने त्यांना तातडीने ICU मध्ये दाखल करून घेतले. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी बाजार समिती प्रशासनाच्या विरोधात नारेबाजी केली. सद्यस्थितीत उपोषणकर्ते भीमराव कुराडे यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या दरम्यान उपोषणकर्ते यांच्यावर उपोषण ठिकाणी उपचार करण्यासाठी एकही डॉक्टर पाठवू नये असे आमदारांनी सांगितले असल्याचा सुद्धा गंभीर आरोप उपोषणकर्ते भीमराव कुराडे यांनी केलेला आहे.
गाडी चालू आहे का मोठा? गाडी चालू.
तो पोलीस कुठे गेला रे?
तो पळाला दुपारून.
माझी 26 तारखेपासून उपोषण चालू झालं, 26 डिसेंबरपासून. आज आहे किती, 28, 3 दिवस झाले मी पाणी नाही पिलं थेंब आणि जेवणही नाही केलं. तर माझी मागणी एकच होती, संचालक साहेबराव भदे जे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आहेत त्यांना आर्थिक लाभ घेतात, त्यांनी मुलाच्या नावावर काम न करता 2,63,600 रुपये उचलले. परंतु तो अहवाल मातकर साहेब यांनी चुकीचा दिला असून त्यांनी चौथ्या महिन्यावर पोरगा कामावर दाखवला, परंतु कामावर प्रत्यक्ष पोरगा 8व्या महिन्यापर्यंत होता. यांनी माझी सारी बनवाबनवी केली, त्यामुळे मला उपोषण करावं लागलं. माझी संबंधित अधिकाऱ्यांना हेच मागणी आहे की संचालकाचा मुलाला लाभ घेता येते काय, घेता येत असेल तर मला लेखी द्या, नशीन घेता येत असेल तर त्यांना पदमुक्त करा, एवढीच मागणी.
आपण आमदारावर जे आरोप करू राहिले, काय आरोप आहेत?
माझ्या आमदारावर एकच आरोप की एकही डॉक्टरही नाही दिला त्यांनी, तेच माझा सर्वात जास्त राग करतात. कारण मी त्यांच्या विरोधात, मी वंचितचा तालुका अध्यक्ष होतो, त्यांच्या विरोधात प्रचार केल्यामुळे ते माझं कोणतंच गावात कामही नाही केलं माझ्या, कारण की ते एक नंबर माझा राग करतात. मला माझ्या गावातले सांगतात ना लोक. अजून आतापर्यंत चक्कर 3 दिवसापासून. बरं झालं ते सामान्य लोक होते, त्यांनी मला बचावलं नाही तर झाला तो आज.
Kiran Hole, Janvikas news, Daryapur.